दिव्यांच्या अवस्थेची कहाणी कहाणी एका दीपकानं तुमची कहाणी आठ पाठ नगर होतं रा, तिथं एक, एक राजा होता त्याला एक सून होती तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ घेतला आपल्या प्रवाद तार, इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर आला तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथोरणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली सासू देरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिलं तिचा रोजचा नेम असे रोज दिवे घासावे तेलवात करावे स्वतः लावावे खडी साखरे त्यांच्या ज्योतिषालाव्या दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा त्याप्रमाणे ती घरातून निघाल्यावर बंद पुढे दिव्यांच्या एका झाडाखाली मुक्कामाला उतरला तिथे त्याच्या दृष्टीला एक चमत्कार पडला आपले सर्व गावातले दिवे अदृश्य धारण करून झाडावर येऊन बसले आहेत एकमेकांपाशी गोष्टी कर आहेत कोणाच्या घरी जेवायला काय केलं होतं कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे सर्वांनी आपआपल्या घरी घडलेली हकीकत सांगितली त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला बाबांनो काय सांगू यंदा माझ्यासारखा हातभागी कोणी नाही मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा माझा थाटमाट जास्ती व्हायचा त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं असं होण्याचं कारण काय मग तो सांगू लागला बाबन काय सांगू मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा आहे त्यांची सून होती तिनं एके दिवशी घरातला पदार्थ खाल्ला आणि उंदरावरती आळ आण घातला आपल्यावरचा प्रवाद टाळण्यासाठी इकडे उंदरांनी विचार केला हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथुरणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली सासू निंदा केली घरातून तिला घालवून दिलं म्हणून मला हे दिवस आले ती दरवर्षी माझी मनोभावी पूजा करीत जित असे जिथं असे तिथं तिला आशीर्वाद दिला हा सर्व घडलेला प्रकार श्रवण केला आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली घरी आला कोणी प्रत्यक्ष पाहिलं आहे काय म्हणून चौकशी केली तिला मेना पाठवून आणलं झाल्या गोष्टीची क्षमा मागितली साऱ्या घरात मुक्या री मुख तयारी दिली सुखानं रामरज्ज करू लागली तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा हो आळ टाळला तसा तुमचा आमचा टोळ ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण आपण कोणाचे चांगले केले तर ते फुकट न जाता त्याचे फळ मिळतेच